डफरीन चौक परिसरातील नूमवि शिशु शाळेत मोठ्या गटाचा नवीन शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
डफरीन चौक परिसरातील नूमवि शिशुशाळेमध्ये मोठ्या गटाच्या नवीन शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस सोमवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व विद्यार्थी आनंदानं आपल्या पालकांसोबत शाळेत हजर झाले होते. शाळेनं त्यांचं कौतुकानं स्वागत केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांनी सर्व मुलांचं औक्षण करून पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलं. सर्व शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मुलांवर गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव करून ढोल ताशांच्या गजरात स्वागत केलं. यावेळी मुलांचा पहिला दिवस अविस्मरणीय व्हावा म्हणून सेल्फी पॉईंट ठेवण्यात आला होता. प्रत्येक पालकानं आपल्या पाल्याचे फोटो काढून शाळेच्या पहिल्या दिवसाची आठवण स्वतःजवळ ठेवली. त्यानंतर मोठ्या गटातील शिक्षिकांनी आपल्या विद्यार्थ्यांना वर्गात नेऊन त्यांच्याशी गप्पा गोष्टी करून शाळेचा पहिला दिवस आनंदानं साजरा केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सविता कुलकर्णी यांनी केलं.
स्वागताबरोबरच मुलं कशी शिकतील चांगली होतील आणि मुलांना योग्य मार्गदर्शन कसं करता येईल यासाठी कायमच शिप्रमंडळी संचलित नूमवि शाळा असो किंवा विमो मेहता शाळा असो, या शाळा कायमच कार्यरत आहे. आणि माननीय अध्यक्ष राजेश पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाने आणि विमो मेहता प्रशालेच्या मुख्याध्यापिका बागेवाडी मॅडम यांच्या संकल्पनेतून नवीन शैक्षणिक धोरण 2020 या सालामध्ये जे काही नवीन जे काही होऊ घातलेलं शिक्षण आहे मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यासाठी म्हणून वर्कशॉप आयोजित केलेलं होतं. तर या वर्कशॉपमध्ये आपल्याही शाळेतील सर्व शिक्षिका सहभागी झालेल्या होत्या. खरं तर या पद्धतीवरती आपण गेली अनेक वर्ष मुलांना शिकवत आहोत किंवा तोच पॅटर्न आहे, परंतु अधिक नेटकेपणाने ते कसं राबवता येईल याचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. या सगळ्या तयारीतून नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत करताना मनाला खूप समाधान वाटत आहे, आनंद वाटत आहे.